पारनेर दूध संघावर विखे समर्थक जनसेवा पॅनलचा दणदणीत विजय. पारनेर दूध संघाचे किंगमेकर राहुल शिंदे पाटील. पारनेर तालुका दूध संघाची निवडणूक जाहीर झाल्यापासून पारनेरच्या राजकारणात काही बदल होण्याची खलबते चालू होती. परंतु पारनेर तालुका दूध संघाचं मतदान मोजके असल्यानं पारनेर तालुक्याचा विकास समोर ठेवून सर्व मतदारांनी खऱ्या लोकशाहीला मतदान केल्याचं चित्र आज दूध संघाच्या निवडणुकीतून पाहावयास मिळाले. पारनेर तालुका दूध संघात एकूण मतदान 81 होते. घडलेलं मतदान हे 66 झाले. दूध संघाच्या निवडणुकीत विखे समर्थकांचा जनसेवा पॅनलसाठी राहुल शिंदे पाटील, तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते यांनी विशेष परिश्रम घेऊन पारनेर तालुका दूध संघावर परत आपली पकड कायम ठेवली. पारनेर तालुका दूध संघावर नवनिर्वाचित संचालक म्हणून सविता औटे, उत्तम भालेकर, कल्याण काळे, मारुती मुंगशे, दत्ता पवार, संदीप ठुबे, दाताभाऊ वारे, किसन गवळी, भीमा शिंदे, युवराज पठारे, राजेंद्र पाचारणे असे संचालक म्हणून भरघोस मतांनी निवडून आले. त्यांचे पारनेर तालुक्याच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले. पारनेर तालुका दूध संघाचे किंगमेकर राहुलदादा शिंदे पाटील यांनी विरोधकांना चांगला धक्का दिला असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी नवसंजीवनी समर्थकांना दिली आहे. DSP news live Parner प्रतिनिधी राजकुमार इकडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.